Start. महोदय, राज्य पुनर्रचनेनंतर जुन्या मध्य प्रदेश व हैदराबाद राज्यातून महाराष्ट्र राज्यात सरकारी कर्मचारी म्हणून आलेल्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या निवासाबाबत आपण जे प्रकरण उपस्थित केले आहे, त्याबाबत शासनाच्या वतीने पुढीलप्रमाणे खुलासा करण्याचे आदेश मला देण्यात आले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांना शासकीय निवासस्थान देण्यात येते, ते सेवानिवृत्तीच्या काळानंतर एक महिन्यात सोडावे लागते. शासकीय सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना आपण सेवानिवृत्त केव्हा होणार आहोत आणि शासनाने दिलेले निवासस्थान सेवानिवृत्तीनंतर सोडावे लागणार आहे, याची पूर्ण कल्पना असते. त्यानुसार त्यांनी सेवानिवृत्तीनंतरच्या निवासस्थानाची व्यवस्था करावयाची असते. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर निवासस्थानाची व्यवस्था करणे शक्य व्हावे म्हणून त्यांना सहाय्य देण्याच्या दृष्टीने काही योजना आखल्या आहेत. भूतपूर्व मध्य प्रदेश व हैदराबाद राज्यातून आलेल्या कर्मचाऱ्यांनी संघटितरित्या शासनाकडे मागणी केली आहे की सध्या ते राहत असलेली निवासस्थाने त्यांना भाडे खरेदी तत्त्वावर द्यावीत, अगर त्यांची महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळ वा अन्य यंत्रणेमार्फत पर्यायी व्यवस्था करावी व ते होईपर्यंत त्यांना शासकीय निवासस्थानात भाडे तत्त्वावर राहू द्यावे. कर्मचाऱ्यांना निवासस्थानाची व्यवस्था करण्यासाठी दिलेल्या निरनिराळ्या सवलती व जागेच्या टंचाईमुळे कर्मचाऱ्यास वर्षानुवर्षे थांबावे लागून देखील निवासस्थान देणे शक्य होत नाही. हे विचारात घेता वरील मागण्या मान्य करणे शक्य होणार नाही, असा निर्णय भूतपूर्व शासनाने घेतला आहे व तसे संघटनेस कळविण्यात आले होते. परंतु मध्यंतरीच्या राष्ट्रपती राजवटीच्या काळात वरील निर्णयाच्या अंमलबजावणीस स्थगिती दिली असून नवीन लोकनियुक्त शासनाकडे हा प्रश्न मांडावा असे सुचविण्यात आले. त्यानुसार जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत व ज्यांनी निवासस्थाने खाली केली नाहीत, अशा कर्मचाऱ्यांविरुद्ध सुरू करण्यात आलेली कार्यवाही स्थगित करण्यात यावी. यासंबंधी अंतिम निर्णय होईपर्यंत वरील स्थगिती राहील. भूतपूर्व मध्य प्रदेश व हैदराबाद राज्यातून आलेल्या अनेक कर्मचाऱ्यांनी शासनाने दिलेल्या सवलतींचा फायदा घेऊन स्वतःची घरे घेतली आहेत. ज्या कर्मचाऱ्यांनी या सवलतीचा फायदा घेतला नाही, अशा कर्मचाऱ्यांनी वरील मागणी मांडली आहे. सध्याची निवासस्थाने या कर्मचाऱ्यास दिली तर वर्षानुवर्षे प्रतीक्षा यादीवर जे कर्मचारी आहेत व जे नव्याने शासकीय सेवेत येत आहेत त्यांना निवासस्थाने देणे कठीण होईल. ही वस्तुस्थिती लक्षात घेता शासनाची भूमिका रास्त आहे हे आपणास पटावे.